श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांसाठी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी येते. महिना तसेच वारानुसार अमावस्या तिथीला महत्त्व आहे. त्यानुसार सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमावती अमावस्या म्हणून ओळखले जाते. सोमावती अमावस्येला खूप महत्त्व आहे. सोमावती अमावस्येला ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदी स्नान करून शक्यतेनुसार दान देण्याची आपले जर केले तर आपल्याला त्याची पुण्यप्राप्ती होत असते. या दिवशी देवी पार्वती आणि भगवान महादेवांची पूजा केल्याने विशेष लाभ होतो. वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदते. आता या अमावस्येचं थोडंसं महत्त्व जाणून घेऊया. ही अमावस्या कधी आहे, कधी लागणार आहे आणि हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊया. सोमावती अमावस्या खूप महत्त्वाची आहे. या दिवशी जी महिला व्रत करते, महादेवाची पूजा करते, त्या महिलेच्या पतीला दीर्घायुष्य लाभते. या दिवशी पीठ, तूप, तांदूळ आणि साखरेचे दान केल्याने वैवाहिक जीवनात आनंद निर्माण होतो. सोमावती अमावस्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, शांती, समृद्धी, पितरांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. या दिवशी स्नान करून दान करावे. याशिवाय शिवलिंगाला कच्चे दूध आणि गंगाजलाने अभिषेक करावा. असं केल्याने पितृदोष आणि कालसर्प दोषातून मुक्तता मिळत असते आणि पितरांच्या आत्म्यांना सुद्धा मोक्षप्राप्ती होत असते. पंचांगानुसार फाल्गुन अमावस्या 8 एप्रिल 2024 रोजी आहे. सोमवारी ही अमावस्या येत असल्याने या अमावस्येला सोमावती अमावस्या म्हणतात. अमावस्येची सुरुवात 8 एप्रिल रोजी पहाटे 3:31 सुरू होणार आहे, तर दुसऱ्या दिवशी रात्री 11:50 अमावस्याची समाप्ती होणार आहे. उदयातिथीनुसार अमावस्या 8 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. सोमावती अमावस्येची पूजाविधी थोडक्यात आपण जाणून घेऊया. सोमावती अमावस्येला महादेवाची पूजा करावी. सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, त्यानंतर व्रताचा संकल्प करायचा आहे, त्यानंतर महादेवाच्या पूजेला सुरुवात करायची आहे. देवाला अक्षदा, बेलपत्र, भांग, मध नैवेद्य अर्पण करत धूप दिवा लावायचा आहे. अक्षदांसोबतच पार्वतीला सिंदूर, फुले, फळे आणि शृंगाराचे साहित्य अर्पण करायचे आहे. पूजेच्या वेळी शिवचालिसा आणि पार्वती चालिसाचे पठण करायचे आहे. शेवटी आरती करून नमस्कार करायचा आहे आणि आपल्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा आपल्याला व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने सोमावती अमावस्येची थोडीशी माहिती किंवा सोमावती अमावस्येची पूजा कशा पद्धतीने करायची आहे याबद्दलची आपण माहिती घेतली आहे. आता आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा धतुरा जो आहे तर तो भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. आता सोमवारी सोमावती अमावस्या असल्यामुळे आपल्या जीवनातले जे काही दारिद्र्य, दोष, अडचणी, दुःख, संकटे, विघ्न आहेत ना, तर ते दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा. आपल्याला घरामध्ये हे धतुऱ्याचं जे एक फळ आहे तर ते घेऊन यायचं आहे. धतुरा जो असतो तर तो भगवान शिवशंकरांना का प्रिय आहे? कारण धतुऱ्यामध्ये उष्णता शोषून घेण्याची क्षमता असते आणि ज्यावेळेस भगवान शिवशंकरांनी विष प्राशन केले होते आणि ज्यावेळेस त्यांच्या शरीरामध्ये ती उष्णता खूप मोठ्या प्रखरतेने त्यांना जाणवत होती, तर याच धतुऱ्याच्या साहाय्याने ती उष्णता कमी करण्यात आलेली होती. तर त्यामुळेच धतुरा हा भगवान शिवशंकरांना विशेष प्रिय आहे. तर तुम्हाला एक धतुरा छानसा घरी घेऊन यायचा आहे. धतुरा हा तुटलेला, फुटलेला, किडलेला असा अजिबात नको. चांगला व्यवस्थित असा धतुरा तुम्ही घरी घेऊन यायचा आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, हा जो धतुरा आहे तो तुम्ही सकाळीच घरामध्ये घेऊन येऊ शकता. आता देवघरासमोर बसल्यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला हा धतुरा ठेवायचा आहे. प्लेटमध्ये ठेवल्यानंतर त्यावरती पाण्याने, दुधाने तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि थोडीशी हळद घ्यायची आहे. त्या हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो धतुरा आहे तर त्या हळदीच्या पाण्यामध्ये तुम्हाला मिक्स करायचा आहे. म्हणजे त्या धतुऱ्याला पूर्णपणे हे हळदीचं जे पाणी आहे तर ते लागलं पाहिजे. अशा पद्धतीने हा धतुरा तुम्हाला त्या हळदीच्या पाण्यामध्ये बुडवायचा आहे. आता हे सर्व झालं की त्यानंतर तो धतुरा तुम्हाला उचलायचा आहे. घरातूनच एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला हा जो धतुरा आहे तर तिथे तुम्हाला हाटकेश्वर महादेवांच्या नावाने अर्पण करायचा आहे आणि माझ्या जीवनातले जे काही दारिद्र्य, दुःख, अडचणी, संकटे, विघ्न आहेत ना, तर ते दूर करा अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला धतुराचा हा जो एक उपाय तो करायचा आहे. नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आणि धतुरा अर्पण करत असताना एक गोष्ट फक्त लक्षात ठेवा, धतुऱ्याची जी बाजू आहे, जी दांडी आहे ना, तर छोटीशी दांडी प्रत्येक धतुऱ्याला असते, तर ती दांडी तुमच्या उलट दिशेला झाली पाहिजे. म्हणजे तुम्ही ज्या दिशेला बसलेले आहे तर त्याच्या उलट दिशेला तुम्हाला त्या धतुऱ्याची दांडी आहे तर ती करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो धतुरा आहे तर तो अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची की माझ्या जीवनातले जे काही काटे आहे तर ह्या धतुऱ्यासारखे काटे माझ्या जीवनातले जे काही आहे तर ते दूर करा आणि माझ्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, धन, दौलत, ऐश्वर याची बरकत घेऊन या. माझ्या मुलाबाळांना आयुष्यामध्ये नेहमी सुखी समाधानी ठेवा. अशा पद्धतीने आपल्याला प्रार्थना करायची आहे. नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.